नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरात आज सुवर्ण महोत्सवी मालवण व्यापारी महासंघाच्या यजमानपद असलेल्या 36व्या सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाच्या एकता मेळाव्यातील दुसऱ्या सत्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. यावेळी भारत माता की जय व वंदे मातरमच्या घोषणांनी त्यांनी सुरुवात केली व त्यांचे विशेष मार्गदर्शनपर भाषणाचा शुभारंभही केला. आपण स्वतःही एक व्यापारी म्हणून या एकता मेळाव्याला उपस्थित असल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. तरी शासन म्हणून व्यापारी ध्येय धोरणे व चालू असलेल्या वाणिज्य क्षेत्रातील घडामोडींवर त्यांनी प्रकाश टाकला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील व्यापारी बांधवांना रवींद्र चव्हाण यांचे हे विशेष मार्गदर्शन पाहूया.
वंदे वंदे. आजच्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील व्यापारी महासंघाच्या या एकता मेळाव्यासाठी या विशेष असं फिरवत राजकारणाकडेच जातो. त्यामुळे व्यापारी म्हणून आपल्याला काय वाटतं यापेक्षा मी सुद्धा एक व्यापारी आहे. त्यामुळे व्यापारी म्हणून एक चांगलं वातावरण हे संपूर्ण देशामध्ये गेली आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी झाल्यानंतर हे कसं निर्माण झालं हे जरी मला आपल्यासमोर मांडता आलं तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याची कदाचित मांडणी या सत्रामध्ये झाली असं मला वाटतं. राजकारणाच्या पलीकडे जाऊन जर दोन गोष्टी सांगायच्या झाल्या तर व्यापारी म्हणून व्यापार करत असताना एक चांगलं वातावरण असणं हे फार गरजेचं असतं. आणि वातावरण कसं असलं पाहिजे तर ते व्यापार करण्यासाठी अनुकूल वातावरण असणं अत्यंत गरजेचं आहे. दोन गोष्टी असल्या पाहिजेत की व्यापार करत असताना वित्तीय संस्था आणि त्यांचं असणारं योगदान हे व्यापाऱ्यांना कसं आहे हे फार महत्त्वाचं असतं. कोणताही व्यापार हा वित्तीय संस्था आणि वित्तीय संस्थांच्या असणाऱ्या पाठबळावरती नेहमीच अवलंबून राहिला आहे. मला आठवतं की या सगळ्या व्यवस्थेमध्ये गेली काही दिवस आणि गेल्या 9.5 वर्षामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी देशाचे पंतप्रधान झाल्या झाल्या त्यांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला की पूर्वीचा जो काळ होता, म्हणजे जो इंदिरा गांधी वगैरे हे ज्या वेळेला पंतप्रधान म्हणून त्यांनी काम केलं, त्यांनी एक निर्णय घेतला की सर्व बँकांचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे आणि राष्ट्रीयकरण झालं पाहिजे आणि त्या दिशेने त्यांनी पावलं उचलली. फक्त ती कागदावरती राहिली, परंतु आदरणीय पंतप्रधानांनी पंतप्रधान झाल्या झाल्या त्यांनी असं म्हटलं की हा निर्णय जो आहे तो बरोबर आहे, योग्य आहे, परंतु या निर्णयाला खऱ्या अर्थाने जर आपल्याला इम्प्लिमेंटेशन करायचं असेल तर या देशामधील असणारा प्रत्येक जण याचं पहिल्यांदा बँकांमध्ये अकाउंट असलं पाहिजे. बँकांमध्ये अकाउंट असलं पाहिजे. तो गरीबातला गरीब असला तरी त्याचं बँकांमध्ये अकाउंट असलं पाहिजे आणि जरी श्रीमंत असेल तर त्याचं बँकांमध्ये अकाउंट असतं. त्याचा फायदा काय झाला तर प्रत्येकाला बँक ही कळायला लागली. जनधन अकाउंट या देशामध्ये कुणाचंच नव्हतं, ज्या माणसांचं जनधन अकाउंट नव्हतं अशा प्रत्येकाला त्यांनी जनधन अकाउंटच्या माध्यमातून जोडलं गेलं. फायदा काय झाला तर दोन गोष्टी त्याच्यामध्ये सर्वात मोठ्या फायदा झाल्या. त्या ज्यांचं बँकात अकाउंट नव्हतं, ज्यांच्याकडे एकही पैसा नव्हता, त्यांना 5,000 रुपयापर्यंत डेबिट कार्ड हे त्या जनधन अकाउंटच्या माध्यमातून मिळालं. हा जो पैसा आहे ना, हा पैसा 5,000च्या तुलनेने तसा जरी कमी असेल तरी सुद्धा 25 कोटी लोकांनी अशी अकाउंट उघडली. 25 कोटीच्या तुलनेने एवढं मोठं जे भांडवल जे तुम्हा आम्हा सर्व व्यापाऱ्यांना जे साध्या किराणाच्या मालामध्ये सुद्धा ज्याला खर्च करायचा होता त्याला हे भांडवल बिन पैशाने ज्याला म्हणतात, बिन व्याजाने ज्याला म्हणतात, अशा पद्धतीचं ते भांडवल आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या एका धोरणामुळे, काँग्रेसचं असणारं पूर्वीचं धोरण, राष्ट्रीयकृत बँकांचं असणारं धोरण, परंतु त्याला इम्प्लिमेंटेशन करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं, हे मला सांगायला आनंद होतो.
मी याची सुरुवात यासाठी केली की हा तो पहिला निर्णय होता. या निर्णयाला धरूनच तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे की कायदे गेल्या 75 वर्षाच्या काळामध्ये इंग्रजांपासून आजपर्यंत, म्हणजे इंग्रजांपासून आजपर्यंतचे असणारा प्रत्येक कायदा आणि त्या कायद्यामुळे अनेक गोष्टी आहेत त्या ज्या गोष्टी लाल फितीमध्ये अडकून बसल्या. मला आठवतं की हा सिंधुदुर्ग किल्ला जो आहे, या सिंधुदुर्ग किल्ला हा विकसित झाला पाहिजे. या किल्ल्यावरती सर्व विषयाला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून चालना मिळाली पाहिजे. हा विषय जरी प्रत्येकाच्या तुम्हा आम्हा सर्वांच्या मनामध्ये जरी असेल तरी सुद्धा हा तो इंग्रजांच्या काळातला असणारा जो कायदा आहे ना, हा कायदा जो पुरातन खात्याचा जो कायदा आहे ना, त्या कायद्यामुळे आज जरी कोणाची राजकीय दृष्ट्या त्या ठिकाणी पर्यटन दृष्ट्या त्याच्यामध्ये काही काम करण्याची जरी इच्छा असली तरी सुद्धा या कायद्यामुळे आपल्याला यामध्ये काहीही करता येत नाही. हा असणारा मूळ मूळ जो भाग आहे हा आपण सर्वांनी लक्षात घेतला पाहिजे. मी यासाठी सांगण्याचा प्रयत्न करतोय की या 75 वर्षामध्ये या कायद्यांना कोणीही कायद्यांना हात लावण्याचा प्रयत्न केला नाही. कदाचित इंग्रजांचा प्रभाव अजूनपर्यंत या देशावरती असेल, त्यामुळे कदाचित कोणी कायद्यांना हात लावण्याचा प्रयत्न केला नाही. परंतु आदरणीय पंतप्रधानांनी रायगड सारखा किल्ला, की ज्या रायगड सारख्या किल्ल्यावरती सुद्धा त्या ठिकाणी असणाऱ्या सर्व कायद्यांमध्ये बदल करून त्या ठिकाणी 600 कोटी रुपये देण्याचं काम केलं. दुर्भाग्य आहे, दुर्भाग्य आहे. मी इथे प्रयत्न केला, मी इथे प्रयत्न केला मॅडम, बरोबर खोटं का खरं कधीतरी सांगा जनतेमध्ये कोणी आड आणलं ते. हा सिंधुदुर्ग किल्ला एका फटक्यामध्ये झाला असता, झाला असता की नाही मॅडम? सरकार आणि सरकारच्या धोरणामुळे, सरकार जर पॉझिटिव्ह असेल तर तो होऊ शकतो आणि करण्याचा प्रयत्न करून एकाच कॅबिनेटच्या त्या बैठकीमध्ये मी असं म्हटलं की जर त्याला लागणारे पैसे कितीही लागले तर देण्याची मानसिकता ठेवावी आणि मानसिकता ठेवण्याच्या दृष्टिकोनातून सरकारने निर्णय घेतला. परंतु काही लोकांनी त्यामध्ये आडीकाठी आणली, कोणी आणली हे कधीतरी शोधणं हे अत्यंत गरजेचं आहे. परंतु आपण थांबलो नाही. आपण झटकन आपल्या मालकीचा असणारा किंवा शासनाचा असणारा राजकोटवरती करण्याचा निर्णय घेतला. काही लोकांनी माझ्याशी चर्चा केली, मी त्यांना म्हटलं एकदा करून होऊ द्या, नंतर आपण याची चर्चा करू. सगळ्यांनी मला सहकार्य केलं, त्यामधून आपल्याला त्याचा फायदाही झाला. आज मला सांगायला आनंद होतो की मला दिलेली जी ट्रॉफी आहे, सन्मान चिन्ह आहे, त्या सन्मान चिन्हावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा तो पुतळा त्यावरती दिसल्यानंतर मला असं वाटलं की काहीतरी आपण या ठिकाणी करू शकलो याचा मला अभिमान आहे. असे किती कायदे की जे आम्हाला तुम्हाला बदली करायचे होते किंवा ज्यामध्ये आम्हाला बदल घडवायचे होते, तर हे सगळेच्या सगळे कायदे जे आहेत त्या कायद्यांमध्ये बदल घडवण्यासाठी तुमच्या दुकानामध्ये असणारा प्रत्येक प्रत्येक म्हणजे प्रत्येक विषयाला अनुसरून असणाऱ्या प्रत्येक कायदा की ज्या कायद्यामध्ये केंद्रातला कायदा वेगळा, राज्यातला वेगळा आणि तिथल्या असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधला वेगळा, असे असणारे अनेक विषय त्या सगळ्यांना एकाच ठिकाणी आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं. लेबरचा असणारा कायदा, लेबरचा असणारा कायदा आणि लेबरच्या कायद्यामध्ये प्रत्येकाला असणारी जी अडचण की कोणी कोणत्या कायद्यांमध्ये काम करावं, एखाद्या दुकानामध्ये असणारे जेवढे दुकानांमध्ये किती मजूर आहेत किंवा किती कामगार आहेत यांना केंद्र आणि राज्याच्या असणाऱ्या कायद्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना वेगवेगळं करण्याचा प्रयत्न केला, परंतु राज्याच्या माध्यमातून यांना सगळ्यांना एकच कायद्यामध्ये आणण्याचं काम जर झालं असेल की जेणेकरून आता एखादा भांडवलदार तो कोणाला अडचणीत आणत नाही, आणू शकणार नाही, एखादा मालक ज्याला कोणाला अडचणीत आणू शकणार नाही, परंतु एखादा कामगार जर अडचणीत येऊ शकत असेल तर तोही त्यामध्ये अडचणीत येत नाही. हा अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय हाही याच माध्यमातून व्यापारी जो आहे त्याला या सगळ्या गोष्टीमध्ये वारंवार वारंवार कोर्ट कचेऱ्या आणि या सगळ्या गोष्टींमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत आणण्याचं काम हे त्या त्या ठिकाणचे असणारे, मी माझा शब्द चुकणार नाही कदाचित, परंतु त्या त्या ठिकाणचे असणारे वेगवेगळ्या दलालांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये हरेसमेंट करण्याचं काम हे त्या त्या वेळेला केलं जात होतं. कामगारांचा असणारा या सगळ्या गोष्टीमध्ये, त्या सगळ्या गोष्टींमध्ये जी पिळवणूक होत होती त्या पिळवणुकीला कुठेतरी आळा बसवण्याचं काम केलं. दोन आणि अत्यंत महत्त्वाच्या विषयांमध्ये म्हणजे याचा अर्थ की या देशामध्ये एकच टॅक्स असला पाहिजे, जीएसटी एक टॅक्स असला पाहिजे. प्रत्येक वेगवेगळे व्यापारी इथे आहेत, सोन्याचे असतील, किराण्याचे असतील, सर्व वेगवेगळे व्यापारी आहेत. प्रत्येकाला टॅक्स आणि टॅक्सेसमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने इथून खायचं इथून खायचं कसंही खाल्ल्यानंतर सुद्धा वेगवेगळ्या तऱ्हेने वेगवेगळी डिपार्टमेंट वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला सर्वांना त्रास देण्याचं काम करत होतं. परंतु देशातील सगळ्या सगळ्या वित्तीय मंत्र्यांना एकत्र करून त्या त्या ठिकाणची असणारी परिस्थिती काय असू शकते, सगळ्यांना एकत्र आणून की त्या त्या क्षेत्रांमध्ये नक्की आपल्याला व्यापाऱ्यांना कमीत कमी त्रास आणि देशाची असणारी आर्थिक व्यवस्था यालाही कुठे नाही त्रास होऊ नये असा एकत्रपणे असा जीएसटी करून सर्व जीएसटी म्हणजे पूर्णच्या पूर्ण टॅक्सेशन, वेगवेगळे प्रोफेशनल टॅक्स असतील, सर्व टॅक्स जर बघितले तर हे गणित जवळजवळ जवळजवळ 34-35 टक्क्याच्या पेक्षा जास्त हे दरवेळेला होत होतं. परंतु हे सर्व गणित 16, 18 आणि 20-22 टक्क्यापर्यंत आणून ठेवण्याचं काम हे जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं, हे मला सांगायला आनंद होतो. जीएसटीमुळे कदाचित सर्वजणांना या सगळ्या गोष्टी सुरुवातीच्या काळामध्ये जरी जड वाटत असतील तरी एकच टॅक्स मलाही द्यावा लागायचा आणि माझ्याबरोबर काम करणाऱ्या दुसऱ्याला सुद्धा द्यावा लागत होता. परंतु आता जीएसटीचा बेनिफिट जो आहे तो एकाला कोणाला तरी मिळाला पाहिजे या संदर्भातला एक वेगळ्या पद्धतीचा असणारा एक वेगळं धोरण जे आहे ते धोरण आदरणीय पंतप्रधानांनी केल्यामुळे त्याचा फायदाही अनेकांना आज होतोय, हेही मला सांगायला आनंद होतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टी करत असताना आदरणीय पंतप्रधानांची असणारी भूमिका ही अत्यंत देशहिताच्या दृष्टिकोनातून आहे. प्रत्येक जण हा टॅक्सेशनच्या माध्यमातून त्याने टॅक्स भरून देशाला आणि देशाच्या असणाऱ्या टोटल जीडीपीला त्याचा फायदा झाला पाहिजे यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि त्यामुळे छोट्या छोट्या व्यापाऱ्यापासून मोठ्यात मोठ्या प्रत्येकापर्यंत या सगळ्या गोष्टीमुळे एकसूत्रता यायला मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये सुरुवात झाली. आज कोणत्याही क्षेत्रांमध्ये काम करत असताना सर्वच्या सर्व, मग इन्कम टॅक्स असू दे किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये एखादा अधिकारी तो चुकीच्या पद्धतीने जर वागत असेल तर त्याची तक्रार करण्याचा सुद्धा तुम्हाला पूर्णच्या पूर्ण अधिकार देणारं एकमेव प्रधानमंत्री आणि त्याचं नाव नरेंद्र मोदीजी आहे, हेही आपण सर्वांनी लक्षात घ्या. पूर्वी असं व्हायचं की ढीगभर मोठी नोटीस दिली जायची आणि नोटीस दिल्यानंतर त्याला अपील करण्याची पद्धत जी होती ती सेटलमेंटची पद्धत होती. आज असं होत नाही.
आज अशा सगळ्याच्या सगळ्या गोष्टी पारदर्शकपणे, एखाद्याची हिअरिंग झाली तर हिअरिंग पूर्णच्या पूर्ण कागदावरती आणि सगळ्या सगळ्या रिपोर्ट हा तुम्ही आपण सर्वजण जे जे या सगळ्या व्यवस्थेमध्ये आहेत त्यांना सगळ्यांच्या लक्षात येत असेल की तुम्हाला त्या सगळ्या गोष्टींमध्ये एक बेनिफिट जो आहे तो खऱ्याला खरं या सगळ्या पद्धतीने एक अतिशय चांगल्या पद्धतीने काम हे सरकारच्या माध्यमातून होत आहे. खरं तर या सगळ्या व्यवस्था करत असताना पंतप्रधानांच्या मनामध्ये एक वेगळ्या पद्धतीने प्रत्येकाला या सगळ्या गोष्टीचा फायदा झाला पाहिजे, मग तो व्यापारी असेल किंवा मग तो ग्राहक असेल. ग्राहकाला सुद्धा त्याची कुठेही अडचण होऊ नये आणि व्यापाऱ्यालाही त्याची अडचण होऊ नये, या दोन्ही गोष्टी एका एका व्यासपीठावरती आणण्याचं काम हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं आहे, हे मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं. पाहत असाल की प्रत्येक क्षेत्रामध्ये आदरणीय पंतप्रधानांनी नवीन उद्योजक निर्माण व्हायला हवेत आणि म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक युवकाला त्याच्या क्षेत्रांमध्ये मुद्रासारख्या अनेक योजना, स्टार्टअप सारख्या अनेक योजना, की ज्या योजनांच्या माध्यमातून अनेक उद्योगधंदे किंवा सुरू होण्यासाठी लागणारं जे खेळतं भांडवल आहे ते खेळतं भांडवल देण्यासाठी प्रत्येक बँकांना त्यासाठी अतिशय अतिशय ताकदीने सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला या सगळ्या विषयांमध्ये लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. करोनाचा काळ होता, करोनाच्या काळामध्ये सुद्धा आपण सर्वांनी पाहिलं असेल की ज्या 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 व्यापारी, ज्या ज्या उद्योगधंद्यांमध्ये अनेकांनी जी कर्ज काढली होती, या कर्ज काढलेल्या प्रत्येकाला सुद्धा त्या बँकांनी कुठेही अडचण निर्माण करता कामा नये म्हणून एक स्पेशल पॅकेज देण्याचं आणि काम जर पंतप्रधानांनी केलं नसतं तर आपल्या लक्षात येत असेल की आज जगामध्ये आपली असणारी अर्थव्यवस्था 11 नंबरवरती होती. देशामधल्या सगळ्या देशातल्या अर्थव्यवस्था किंवा या सगळ्याच्या सगळ्या या अडचणीत आल्या, परंतु आपल्या भारत देशाची ही पाचव्यावरती आली. याचं कारणच आहे की तुमच्यासारखे सगळे व्यापारी, की ज्या व्यापाऱ्यांनी ही पूर्णच्या पूर्ण व्यवस्था ही करोनाच्या नंतर सुद्धा अत्यंत प्रामाणिकपणे वित्तीय संस्थांना कुठेही त्रास न देता वित्तीय संस्था टिकवून ठेवण्याचं काम हे सुद्धा आपल्या सगळ्यांच्या प्रामाणिक आणि पारदर्शकतेमुळे हे टिकून राहिलं, हेही फार महत्वाचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे व्यापार हा नेहमीच नेहमीच आपल्या देशाची असणारी जी घडी आहे किंवा जी GDP आहे, त्या GDP मध्ये नेहमीच त्याचं असणारं योगदान जे आहे, जसं शेतीचं योगदान आहे तसंच याचं सुद्धा योगदान हे सर्वात मोठं असू शकतं, हेही मला माहीत आहे. आणि म्हणून या सर्वांमध्ये जर जलद गतीने GDP वाढवायची असेल तर त्यामध्ये कशामध्ये काम केलं तर त्यामध्ये GDP वाढू शकते, तर त्यामध्ये पर्यटनासारखे असणारे जे उद्योग आहेत यामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट आणणं आणि ही इन्व्हेस्टमेंट खऱ्या अर्थाने कशी असू शकते याची अनेक उदाहरणं असू शकतात. परंतु या सिंधुदुर्ग सारख्या जिल्ह्यामध्ये मिळालेला निसर्गाची असणारी जी साथ आहे, या निसर्गाच्या साथीमुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना या GDP मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढ करणं आणि इथल्या असणाऱ्या सिंधुदुर्गवासियांचं दरडोई उत्पन्न सहजपणे वाढवता येऊ शकतं अशी असणारी परिस्थिती आहे. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्यासारखे असणारे सगळेजण की ज्यांनी या सगळ्यांमध्ये आपली भूमिका ही ठामपणे मांडणं, आपले असणारं जे योगदान आहे ते योगदान अतिशय वेगळ्या पद्धतीने जे गेल्या अनेक वर्ष मगाशी चर्चा करत असताना इथली असणारी बाजारपेठ, ही बाजारपेठ काही बाजारपेठी ह्या 100-100 वर्ष या बाजारपेठींना पूर्ण झाली आहे. त्यामुळे अशा सगळ्या बाजारपेठीमध्ये होणारं सर्व उत्पादन किंवा त्या ठिकाणी होणाऱ्या खरेदी विक्री ज्या आहेत त्या खरेदी विक्रीमध्ये सुद्धा तिथे होणारी खरेदी विक्री आणि त्याचा असणाऱ्या सगळ्या विषयाशी सरकार आणि सरकारच्या धोरणांबरोबर एक ताळमेळ असणं हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये अत्यंत गरजेचं आहे. इथे तयार होणारी उत्पादनं आणि या उत्पादनांची होणारी खप आणि या सगळ्या गोष्टीला कुठेतरी देश पातळीवरती घेऊन जाणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. मला सांगायला आनंद होतो की आपण येणाऱ्या काळामध्ये काजू सारखे असणारे काही इथे होणारी उत्पादनं जी आहेत, ही जी उत्पादनं जी आहेत की त्यांना सुद्धा एक जो दर जो आहे तो दर आणि त्या दरामध्ये हमी भाव आणि याच्यामध्ये असणारी जी तफावत आहे, ही जी तफावत आहे ती तफावत सुद्धा इथल्या असणाऱ्या सर्व जे बागायतदार असतील किंवा जे शेतकरी आहेत यांना देण्याच्या संदर्भातलं एक धोरण हे आपण केंद्र शासनाकडे पाठवलंय. कारण काजू जे उत्पादन आहे ते आपल्याकडच्या असणाऱ्या फळबागा किंवा फळांमध्ये त्याची नोंद नसल्यामुळे कदाचित या सगळ्या गोष्टीकडे गेली अनेक वर्ष दुर्लक्ष झालं. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींकडे कुठेतरी वेगळ्या पद्धतीने विचार करण्याचा एक आपण विचार केलाय. आणि त्याचबरोबर काजू असेल किंवा काजू बी बद्दल आपण पॉझिटिव्हली विचार करतो किंवा त्याच्या खरेदी विक्रीच्या संदर्भात अनेक जण व्यापार करू शकतात, परंतु त्याचा असणारा बोंडू जो आहे त्याच्यापासून त्याला पण एक चांगला दर मिळाला पाहिजे. यासाठी सुद्धा शासनाने एक नवीन पद्धतीने की त्यामधला असणारा जो अर्क आहे त्याच्यापासून काही वेगळ्या पद्धतीने आपल्याला काही निर्माण करता येऊ शकतं का, याचा शास्त्रज्ञांनी घेतलेला शोध लक्षात घेता शासन त्यामध्ये एक विशेष लक्ष देऊन त्यामध्ये सुद्धा शासनाने एक प्रक्रिया केंद्र तयार करण्याची भूमिका येणाऱ्या काळात दिल्यामुळे काजवाच्या त्या बोंडाला सुद्धा 5 ते 7 रुपयापर्यंतचा दर येणाऱ्या काळामध्ये मिळण्याच्या दिशेने आपण यानंतरच्या काळामध्ये शासन म्हणून चाललो. त्यामुळे शासनाच्या या भूमिका ज्या आहेत की इथले असणारे जे उत्पादन आहे त्या उत्पादनाला कुठेतरी एक वेगळ्या पद्धतीने आपण त्याला बाय प्रोडक्टच्या दिशेने घेऊन जाणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. आपण सर्वजण व्यापारी म्हणून फक्त त्या सगळ्या गोष्टीकडे कुठेतरी एक फक्त त्याचं उत्पादन म्हणून ज्या वेळेला विचार करतो तर त्याचे बाय प्रोडक्ट ज्याला म्हणतात, म्हणजे फणस आहे तर फणसाचा बाय प्रोडक्ट जे आहे त्याची किंमत आपल्याला जास्त मिळू शकते. त्या दिशेने सुद्धा जाणं येणाऱ्या काळामध्ये गरजेचं आहे. जसे अनेक असे जे इथे असणारे छोटे छोटे उद्योग जे आहेत त्या उद्योगधंद्यांना सुद्धा एक पाठबळ हे शासनाच्या माध्यमातून जे मिळालं पाहिजे, त्यासाठी सुद्धा आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. आपण व्यापारी म्हणून जे प्रयत्न करतात आणि आमच्याकडे ज्या ज्या विषयासाठी जेव्हा जेव्हा येत असतात तेव्हा तेव्हा त्या सगळ्या विषयाला मार्गस्थ करणं ही सगळी जबाबदारी एक शासन म्हणून ही नेहमी शासनाची राहिली आहे. पुन्हा एकदा आपण या सगळ्या विषयाला कुठेतरी चर्चासत्र म्हणून या ठिकाणी एक विषय मांडण्यासाठी जेव्हा सांगितला तेव्हा यांनी सांगितलं की तुम्ही जनरल बोला, पण जनरल बोलत असताना थोडंसं शासन म्हणून शासनाची असणारी जी भूमिका आहे ती भूमिका मांडणं हे मला थोडंसं संयुक्तिक वाटलं. म्हणून कदाचित आयत्या वेळेला हा विषय थोडासा जड जरी असेल तरी सुद्धा या विषयाशी आपला स्वतःचा प्रत्यक्षपणे संबंध असल्यामुळे तो मांडण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलाय. पुन्हा एकदा मला इथे बोलवलं, मला सन्मानित केलं, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो.